नमस्कार, आपलं यूट्यूब चॅनल Pushpa's Kitchenमध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे होळी, होलिका दहन. तर आम्ही सर्व मैत्रिणी मिळून होलिका दहन पूजेसाठी निघालेले आहोत. आमच्या आर्मी क्वार्टर्सपासून थोडंसं एक दहा ते पंधरा मिनटाच्या अंतरावर आहे. तर तिकडेच आम्ही सगळ्या मैत्रिणी मिळून निघालेलो आहोत पूजेसाठी. तर दरवर्षी आम्ही आमच्या आर्मी कॅम्पमध्ये अशा पद्धतीने होलिका दहन, जो आपला मराठी भाषेतील महाराष्ट्रातील जो सण आहे शिमगा, तो सेलिब्रेट करत असतो. इकडे यू पी, बिहार, हरियाणा साईडला होलिका दहन असं म्हटलं जातं. आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण या सणाला शिमगा असं म्हणतो. तर इकडे आम्ही जवळ आलेलो आहोत जिथं होलिका दहन होणार आहे. तर आम्ही सर्व फौजी फॅमिलींनी एक छोटीशी केलेली जी पूजा आहे ती तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इकडे आम्ही पोहोचलेलो आहोत. हे मोठं ग्राउंड आहे. तर इथे होलिका दहनची तयारी केलेली आहे. आम्ही सर्व लेडीज मिळून इथे पूजेसाठी आलेलो आहोत. तर सगळ्यांची इथे पूजा सुरू आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला माहिती आहे का होलिका दहन कशासाठी केलं जातं? हा सण जो आहे तो का साजरा केला जातो? तर होळी हा सण पौराणिक कथांशी संबंधित आहे. होळी आणि शिमगा हा एकच सण आहे, फक्त वेगवेगळ्या स्टेटमध्ये असल्यामुळे प्रत्येकाने आपलं नाव दिलेलं आहे. आपण शिमगा या नावाने ओळखतो, तर बाहेरच्या स्टेटमध्ये होळी, होळिका दहन या नावाने ओळखलं जातं. असो, प्रत्येकाची जी बोलण्याची पद्धत वेगळी आहे, पण सण तर सगळे एकच आहेत, एकसारखेच सेलिब्रेट होतात. फक्त थोड्याशा प्रथा प्रत्येकाच्या वेगवेगळ्या आहेत. होलिका दहन या दिवशी भगवान विष्णूने आपला भक्त प्रल्हाद याला राक्षस हिरण्यकश्यप आणि होलिकापासून वाचवले होते. भक्त प्रल्हाद हा विष्णू भक्त होता आणि विष्णू भक्त असल्यामुळे त्या दिवशी प्रल्हाद यांच्या भक्तीचा विजय झाला होता. म्हणूनच होलिका दहन हा सण भारतामध्ये साजरा केला जातो, सेलिब्रेट केला जातो. याच दिवशी भगवान श्रीहरी यांनी नृसिंह अवतार धारण केला होता. तसेच हा सण आत्मशुद्धीचा, भक्तीचा, अज्ञानाच्या अंधकारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे जाण्याचा सण आहे. म्हणून आपण सर्वजण हा सेलिब्रेट करत असतो.
आमच्या आर्मी कॅम्पमध्ये हरियाणा साईडच्या ज्या लेडीज आहेत त्यांची प्रथासुद्धा खूप वेगळी आहे. त्यांच्याकडे सकाळी पूजा केली जाते, दिवसभर उपवास करतात त्या लेडीज आणि संध्याकाळी इथं येऊन पूजा करून त्या उपवास सोडतात. तर आपल्याकडे उपवास वगैरे आपण करत नाही. आणि आपण होलिका दहनसाठी मेन म्हणजे जो आपला नैवेद्य असतो तो पुरणपोळीचा असतो. तर यांच्याकडे गुजिया वगैरे बनवलं जातं. गुजिया म्हणजे आपण करंजी बनवतो त्यातलाच एक प्रकार आहे, फक्त खव्यापासून बनवल्या जातात. आपण रवा, नारळ यांचं सारण भरून करतो, त्या तसं करत नाहीत. फक्त खवा आणि साखरेचं मिळून सारण त्या भरतात. तर त्यांच्याकडची प्रथा अशी आहे. तर इथे आम्ही सर्व लेडीजांनी मिळून छानशी पूजा करून घेतलेली आहे. याच्यानंतर होळीच्या प्रदक्षिणा सर्व लेडीजांनी मिळून घातलेल्या आहेत. होळीच्या प्रदक्षिणा का घातल्या जातात माहिती आहे का? आपल्या शरीराला होळीच्या उष्णतेचा लाभ मिळावा म्हणून प्रदक्षिणा घातली जाते. आपले आजी आजोबा पूर्वीच्या भरपूर अशा गोष्टी आपल्याला सांगतात, तर त्यांच्या आपण ऐकल्यासुद्धा पाहिजेत आणि परंपरा जी आहे आपल्या मुलांनासुद्धा सांगितली पाहिजे. आपले जे भारतीय सण आहेत ते आपण जसे सेलिब्रेट करतो तसे आपल्या मुलांनीसुद्धा पुढे केले पाहिजेत. त्यांनी आपली प्रथा जी आहे ती सुरू ठेवली पाहिजे. तर होलिका दहन जे आहे त्याच्यामध्ये आपण नारळ, तीळ आणि हरियाणा साईडमध्ये गव्हाच्या ज्या लोंब्या असतात त्या टाकल्या जातात. त्याने आपल्या जवळपासची जी नकारात्मक ऊर्जा आहे ती नष्ट होते. म्हणून होळीमध्ये नारळ, तीळ आणि जे गव्हाच्या लोंबी आहेत त्या टाकल्या जातात. तरी ते आम्ही सर्व लेडीजांनी पूजा करून घेतलेली आहेत. आपल्या महाराष्ट्रामध्ये जेव्हा होळी पेटवतात त्यावेळी लेडीजांनी पूजा केल्याशिवाय होळी आपण पेटवत नाही. तर इकडे जेंट्स पूजा करतात आणि मगच होळी पेटवली जाते. प्रत्येकाची वेगवेगळी प्रथा आहे, पण खूप छान वाटतं असं. वेगवेगळ्या स्टेटचे भरपूर अशा मित्रमैत्रिणी भेटून जातात, एकमेकांचे रीतरिवाज, परंपरा बघायला भेटतात. थोडंसं आपल्यालाही नॉलेज येतं. तिकडची प्रथासुद्धा काय आहे ते समजते, आपली प्रथा काय आहे ते सुद्धा समजते. तर आम्ही आर्मी कॅम्पमधील जेवढे सगळे फॅमिली मेंबर्स, फॅमिली आहोत, सगळे एकत्र मिळून अशा पद्धतीने सगळे सण सेलिब्रेट करत असतो. आपल्याकडे आपण होळी पेटवल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्याचे गोळे करून त्याचीच होळी खेळत असतो. तर इकडे आणि नंतर आपण रंगाची होळी खेळत असतो, जे रंगपंचमी असते ती. तर इकडे दुसऱ्या दिवशी रंगाची होळी सेलिब्रेट केली जाते. तर इकडे पूजा संपन्न झालेली आहे. आता होळी पेटवणार आहेत. तर होळी पेटवल्याच्या नंतर सर्व लेडीज मिळून, जेंट्स मिळून याच्या भोवतीने प्रदक्षिणासुद्धा घालणार आहे. या होळीमध्ये आपण सर्व मिळून एकच प्रार्थना करत असतो की आपल्या पूर्ण परिवाराला, कुटुंबाला, आपल्या मुलाबाळांना सुख समृद्धी लाभू दे आणि अंधकारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे नेऊ दे, अशी प्रार्थना करून आपण नेहमी बोलत असतो. तर इकडे सर्व लेडीजांनी मिळून प्रदक्षिणा केलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता, ज्या गव्हाच्या लोंब्या असतात त्या या होळीमध्ये टाकून थोडंसं भाजून घेतात आणि मुलांना पाच पाच दाणे त्याचे खायला देतात. बोलतात ते मुलांसाठी चांगलं असतं. तर इथे आमची छोटीशी पूजा झालेली आहे. होलिका दहन, शिमगा अशा पद्धतीने आम्ही सेलिब्रेट केलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूयात लवकरच अजून एका छानशा व्हिडिओमध्ये आणि होळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. हॅप्पी होली.